बीडचा निलंबित पोलीस उपनिरीक्षक रणजित कासले सध्या सर्वांच्या परिचयाचा झालेला आहे, कारण त्याने ज्या पद्धतीनं महाराष्ट्र पोलीस दलामध्ये नक्की काय काय होतं, कोणकोणते बेकायदेशीर धंदे चालतात, अधिकारी कशा प्रकारे हप्तेखोरी करतात, कशा प्रकारे फेक एन्काउंटर करतात, या सर्वाची माहिती दिली आहे. पण त्याने एक खळबळजनक आरोप देखील केलेला आहे की त्याचं असं म्हणणं होतं, रणजित कासलेच्या म्हणण्याप्रमाणे, की मला म्हणजे रणजित कासलेला 5 ते 50 कोटी दरम्यानच्या अमाऊंटची ऑफर देण्यात आली होती. एवढी मोठी लमसम अमाऊंट कशासाठी देण्यात आलेली होती? तर ही अमाऊंट वाल्मिक कराड याचा एन्काउंटर करण्यासाठी देण्यात येत होती, परंतु ती अमाऊंट रणजित कासलेंनी नाकारली असं या PSIचं म्हणणं आहे. त्याच्या म्हणण्यानुसार केंद्र आणि राज्य यांचे संयुक्त बैठक होते किंवा केंद्राकडून ज्यावेळेस ग्रीन सिग्नल येतो त्यावेळेस राज्य सरकार याच्यावरती विचारविनिमय करतं. म्हणजे त्याचं असं म्हणणं होतं की मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री आणि गृह विभागाचे सचिव यांची संयुक्तरित्या बैठक होते आणि त्यांच्यातून काही लोकांना किंवा त्यांच्या जे अंडर आहेत किंवा त्यांच्या विश्वासातल्या काही लोकांची एक टीम बनवली जाते, ती टीम खाली येते. त्याचं असं म्हणणं होतं की माझ्याकडे देखील अशा प्रकारची वाल्मिक कराडचा फेक एन्काउंटर करण्यासाठी माझ्याकडे देखील अशा प्रकारची एक टीम भेटण्यासाठी आली होती. त्यामध्ये दोन IPS officer होते, एक IAS officer होता आणि आणखीन एक कोणतरी अधिकारी असल्याचं तो सांगत आहे. PSI Kasle यांची पोस्टिंग सायबर पोलीस स्टेशनला असतानाही, साईड बाजूला असतानाही त्यांना बोलावून घेण्यात येतं या टीमकडून आणि या टीमकडून त्यांना सांगण्यात येतं की तुम्हाला वाल्मिक कराडचा फेक एन्काउंटर करायचा आहे आणि हा फेक एन्काउंटर करण्यासाठी तुम्हाला लमसम अशी तुम्ही सांगाल ते अमाऊंट देण्यात येणार आहे. आणि हे सर्व कोण सांगतं? तर PSI Kasle हे ज्यावेळेस निलंबित होतात त्यावेळेस सोशल मीडियामध्ये ते स्वतः व्हिडिओ बनवून सांगत असतात. म्हणजे तुम्ही पाहू शकता की PSI Kasle यांच्या जर बोलण्यात तथ्य असेल तर महाराष्ट्रातला पोलीस विभाग, महाराष्ट्रातला गृह विभाग नक्की कोणत्या मार्गावरती चाललेला आहे? महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये न्याय देण्यासाठी न्याय व्यवस्था ही स्वतंत्ररित्या उभारण्यात आलेली आहे. जर पोलीसच न्याय द्यायला लागले, जसं अक्षय शिंदेच्या एन्काउंटरमध्ये झालं, अक्षय शिंदेचा एन्काउंटर हा फेक असल्याची हायकोर्टाला सांगावं लागलं, त्याच्यावरती SIT बसवावी लागली आणि त्याच्यामध्ये ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी हा एन्काउंटर केलेला आहे, फेक एन्काउंटर केलेला आहे, त्याच्या पोलीस अधिकाऱ्यांवरती गुन्हे दाखल करण्यासाठी सांगावं लागलं. त्याच पद्धतीनं आता वाल्मिक कराडचाही एन्काउंटर केला जाणार होता का, असा प्रश्न या कासलेंच्या व्हिडिओ नंतर उपस्थित होऊ लागलेला आहे. आणि जर महाराष्ट्रामध्ये असेच फेक एन्काउंटर होत राहिले तर मात्र सामान्य जनतेचा कायद्यावरचा विश्वास उडून जाण्यास वेळ लागणार नाही. त्यामुळं सामान्य जनतेचा विश्वास कायद्यावरचा टिकून ठेवण्यासाठी सरकारने PSI Kasle यांच्या बोलण्याकडं गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. जर PSI Kasle हे जर सत्य बोलत असतील तर संबंधित त्या टीमला आणि संबंधित विभागावरती योग्य ती कारवाई होणं गरजेचं आहे. भारतामध्ये न्याय देण्यासाठी स्वतंत्र न्याय व्यवस्था स्थापन करण्यात आली आहे. या न्याय व्यवस्थेच्या माध्यमातून सामान्य जनतेला न्याय दिला जातो. मात्र जर पोलीसच स्वतःच न्यायदाते बनत असतील, स्वतःच न्यायालय बनत असतील, स्वतःच कोर्ट बनत असतील, तर हे मात्र अत्यंत चुकीच्या पद्धतीनं राज्य पुढे जाताना दिसत आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये PSI Kasle यांचे जी वक्तव्य आहेत याच्याकडे सरकारने गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे.